मंडळी नमस्कार, जय गजानन. आज आपण श्री दुर्गा सप्तशती कथासार म्हणजेच श्रीदेवी महात्म्य कथासार याचं श्रवण करणार आहोत. याच्यातले जो पहिला अध्याय आहे मधु कैटभ वध, हा आपण श्रवण करणार आहोत. श्रीदेवी महात्म्य ही कालीमातेची वर्णन केलेली कथा आहे. ही कथा कृष्णा नदीच्या काठी वर्णे या गावी राहत असणाऱ्या राम नावाच्या ब्राह्मणाने लिहिली आहे. सर्व लोकांच्या माहितीसाठी ही माहिती प्राकृत भाषेमध्ये असल्यामुळे ती सर्वांना सहज समजावी व काली या देवतेच्या चरित्रावरून ही लिहिली गेली आहे. सर्व भाविकांनी ती मनापासून वाचन किंवा श्रवण करावी आणि त्यांच्या संसारी जीवनामध्ये सुख स्वास्थ्य लाभावे ही त्यांची इच्छा होती. कालीमाता ही वर्णाने पूर्ण काळ्या रंगाची, 10 हात, 10 पाय, 10 तोंडे असलेली एक उग्र देवता आहे. शत्रूंच्या संहारासाठी ती निरनिराळ्या स्वरूपामध्ये अवतरते व उग्र रूप धारण करून देवांना मदत करते. सर्व असुरांचा नाश करून जनतेलाही ती सुखी ठेवते व त्यांना निर्भय बनवते. आता मूळ ग्रंथ जो आहे सप्तशती या नावाने संस्कृत भाषेमध्ये लिहिला गेलेला आहे, पण संस्कृत भाषा समजणारा वर्ग हा खूपच थोडासा असल्याने सर्व लोकांना समजावे म्हणून मराठी भाषेमध्ये रामचंद्र नावाच्या ब्राह्मणाने ही माहिती लिहिली. ती सर्व त्याने ओवीबद्ध केली. त्या ओवीबद्ध पद्धतीने लिहिलेल्या ग्रंथाला देवी महात्म्य कथासार असं नाव दिलेलं आहे. तर ते स्वयंप्रेरणेने अगदी सुलभतेने वाचता येईल अशी ती वाचायची किंवा श्रवण करायची. पहिल्या अध्यायामध्ये आरंभीच सर्व श्रेष्ठ देवता, कुलदेवता, श्री सरस्वती आदी सर्वांना भक्तिभावाने वंदन करून ग्रंथाची सुरुवात केली गेली आहे. पुढे प्रत्येक अध्यायात फार वर्षापूर्वी ज्या घटना घडल्या त्यांची माहिती दिली गेली आहे. देवांवर आलेल्या संकटाच्या काळामध्ये ते निरसन करण्यासाठी व असुरांचा, राक्षसांचा नाश करण्यासाठी देवीने कसे अद्भुत चमत्कार केले ते या कथासागरामध्ये आपल्याला कळते. फार वर्षापूर्वी, खूप खूप वर्षांपूर्वी द्वापार युगामध्ये नैमिषारण्यामध्ये शौनकादिक ऋषी जमले होते. त्यात अनेक श्रेष्ठ वेदशास्त्र संपन्न असे ऋषी होते. तेव्हा ते मुनी सुतांना म्हणाले, तुम्ही व्यास महर्षींचे शिष्य आहात. तुम्हाला सर्व पुराणे व इतर ग्रंथांची माहिती आहे. आता तुम्हीच आम्हाला कालीमातेचे जी थोर अशी परंपरा आहे कालीमातेची, त्याची सर्व माहिती सांगा. ती ऐकून आम्हाला एक प्रकारचं ज्ञान प्राप्त होईल, असे त्यांनी विनंती केली. श्री विष्णूंच्या देहापासून कालीमातेचा अवतार झाला. पुढे तिने मधु व कैटभ ह्या उन्मत्त अशा राक्षसांचा वध केला. शुंभ निशुंभ या दैत्यांचाही पुरा तिने नायनाट केला. पण यापेक्षाही तिने निरनिराळे रूपे घेऊन जे कार्य केले ते आम्हाला सविस्तरपणे आपण सांगावं अशी आमची इच्छा आहे. आणि ही सगळं आम्हाला कळलं म्हणजे आमच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि देवी मातेच्या अवताराचं आम्हाला ज्ञान होईल असं त्यांनी विनंती केली. मुनिवर्य, तुम्ही जी सर्व माहिती सांगावी ही सर्व माहिती आम्हाला सांगा अशी त्यांनी विनंती केली. त्या श्रेष्ठ मुनींच्या मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी सुतांनी ती माहिती सांगायला सुरुवात केली. पूर्वी मार्कंडेय मुनींनी देवी महात्म्याचे जसे वर्णन केले होते तसे सुतांनीही सांगितले. मूळ देवी महात्म्यात 700 संस्कृत श्लोक आहेत. प्रत्येक श्लोकामध्ये जे मंत्र दिले गेले आहेत ते अत्यंत प्रभावी आहेत. त्या सर्व श्लोकांचा जे भक्त पठण करतील त्यांच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील, सर्व चिंता दूर होतील, सुखशांतीचा नित्य लाभ त्यांना होईल. या ग्रंथाचे पठण दिनशुद्धी पाहून कोणत्या वेळी करावे याची सामान्य रूपरेषा दिली गेली आहे. कोणत्याही महिन्यात वद्य अष्टमी, वद्य चतुर्दशी किंवा अश्विन महिन्यातील नवरात्रीचे 9 दिवस हे पठण करण्यासाठी भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण करण्यासाठी असे चांगले दिवस आहेत. पण वाचण्यास श्रवण करताना ते शुद्ध अंतःकरणाने व निरपेक्ष दृष्टी ठेवूनच वाचावेत. आणि वाचताना नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वाचायचे असेल तर आहार विहार याचे नियम पाळावे, एकाग्र चित्ताने पठण करावे. असा नित्य नियम ठेवून पठण केल्यास देवी संतुष्ट होते आणि आपले सगळे जे मनोरथ आहे ते पूर्ण होतात असं सांगितलं. ब्रह्मा, विष्णू, महेश हे देवांचे मूल्य आहेत. त्यामुळे ज्यावेळी त्यांच्यावर संकट येतात तेव्हा कालीदेवी रुद्रावतार घेते व त्यांची संकटे दूर करते. 14 मनूंपैकी 8वा मनू साबर्णी नावाचा, याच्यावर देवीची विशेष अशी कृपा आहे. त्याच्यासाठी ती नेहमीच दक्षता घेत असते. साबर्णीला सर्व परिस्थिती अनुकूल असतानाही तो आपत्तीत सापडला होता, तेव्हा देवीचा त्याला प्रसाद मिळाला.
त्या प्रसादामुळे तो चिरंजीवी असा झाला. पूर्वी ह्याच राजाच्या वंशातील सुरत नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याचे राज्य खूप मोठे होते, विस्तीर्ण असं राज्य होतं. पृथ्वी तलावावरील 50 कोटींचे विस्तीर्ण क्षेत्र हे त्याच्या प्रभुत्वाखाली म्हणजे त्याच्या ताब्यात होते. त्याच्या राज्यावर टपून बसणारे इतर राजे, त्याचे शत्रू, थोड्या दिवसात त्याच्या विरुद्ध युद्धासाठी आले. त्यामध्ये सुरत राजाचा दैवयोगाने म्हणा, कर्मयोगाने म्हणा पराभव झाला. त्याने त्याचे राज्य जे होते ते शत्रूने बळकावले. राजाला याचा खूप मोठा अपमान वाटला. त्या अपमानामुळे त्याने आपले राज्य सोडून तो अरण्यामध्ये निघून गेला. त्यानंतर शत्रूने त्याचे राज्य बळकावले, ज्याचा त्याला खूप मनस्ताप झाला. रात्रंदिवस त्याला काही सुचत नव्हते. आपल्यासारख्या बलाढ्य राजाला शत्रूंनी जिंकावे ही गोष्ट त्याला असंभव अशी वाटत होती, पण ती घडली होती. कुणा घरभेद्याने शत्रूने ही गुप्त माहिती दिल्यामुळेच त्याचा पराभव झाला असं त्याच्या मनामध्ये वाटत होतं. तरी त्याचा स्वाभिमान हा दुखावला नव्हता. ताठ मानेने तो वावरत होता. त्याने घरदार सोडले व एका जंगलामध्ये तो हिंडत हिंडत मेधा ऋषींच्या आश्रमाजवळ आला. त्या आश्रमामध्ये अत्यंत शांतता होती. अनेक मुनी व शिष्य हे साधना करण्यामध्ये मग्न होते. पशु सुद्धा आपली स्वाभाविक असे वैर जे आहे ते विसरून तिथे विहार करीत होते. राजा आश्रमामध्ये आला. ऋषींनी त्याचा आदर सत्कार केला. आश्रमात एक निवांत ठिकाणी बसून राजा विचार करू लागला की पूर्वजांनी सांभाळलेले राज्य मला सांभाळता आले नाही. माझे प्रजाजन सुखात असतील का? तो दुष्ट जो प्रधान आहे माझा, तो सगळ्यांचा छळ तर करीत नसेल ना? माझ्या लाडक्या हत्तीची काय अवस्था झाली असेल? मी साठवलेला खजिना त्या दुष्ट प्रधानाने लुटला तर नसेल ना? या विचाराने राजाचे चित्त हे व्याकुळ झाले होते. इतक्यात त्याला समोरून येताना वैश्य दिसला. त्याचा चेहराही उदास होता. राजाने त्याला विचारले, तुझे नाव काय? तू असा खिन्न व बावरलेला का दिसत आहेस? त्यावर वैश्य म्हणाला, माझे नाव समाधी. मी अत्यंत श्रीमंत कुळात उत्पन्न झालेलो असून पण धनलोभापायी माझ्या बायका मुलांनी मला हकलून दिले आणि मी दुःखी आहे. मनामध्ये सारखे त्यांचेच विचार माझ्या येतात.
माझी बायको सुखात असेल ना? मुले चांगली वागत असतील का? राजा म्हणाला, अरे त्यांनी तुला तर हाकलून दिले आहे, तरी सुद्धा तू अजूनही त्यांचाच विचार करतोस. वैश्य म्हणाला, महाराज, आपण म्हणतात ते खरे आहे हो, पण मी त्यांच्याबद्दल निष्ठूर वागू शकत नाही, त्यांच्याबद्दल निष्ठुरतेने विचार करू शकत नाही, त्याला मी तरी काय करू? त्यांनी माझा अपमान केला हे माहीत असूनही माझे मन त्यांच्याकडे ओढ घेत आहे, त्याला मी काय करू? राजा म्हणाला, हीच अवस्था माझ्याही मनाची आहे आणि आपण मलाही काही समजत नाही, तरी आपण ह्याचं जे हेच विचार आपल्या दोघांच्याही मनात येत आहे, हे कशामुळे येत आहे हे विचारण्यासाठी आपण मेधा ऋषींकडे जाऊया. आणि राजा आणि तो वैश्य ते दोघेही मेधा ऋषींच्या आश्रमामध्ये जातात आणि राजा तिथे गेल्यावर मेधा ऋषींना नमस्कार करतो आणि नम्रपणे एक प्रश्न विचारतो, महाराज, माझे राज्य नष्ट झाले तरी त्या राज्याबद्दल मला आपुलकीची भावना मनात का आहे? या समाधी वैश्याला धनलोभापायी त्याच्या बायका मुलांनी घरातून हाकलून दिले तरी त्यांच्याबद्दल तो निष्ठुर का होऊ शकत नाही? त्यांच्याबद्दल त्याची आसक्ती कमी का होऊ शकत नाही? हे सर्व कळत असून सुद्धा अंतःकरणाची वृत्ती ताब्यात का राहत नाही? कृपा करून ह्याचे कारण आम्हाला सांगा, असं राजाने मेधा ऋषींना विनंती केली. त्यानंतर ऋषी म्हणाले, सुरथा, या मोहपाशातून आजवर कोणीच कायमचा सुटलेला माणूस मी ह्या ब्रह्मांडामध्ये पाहिला नाही. मनुष्याचा निग्रह कितीही दृढ असला तरी चंचल मनापुढे तो फिक्का पडतो. उत्पत्ती, स्थिती व प्रलय हे सर्व मायेमुळेच घडत असतं. ही माया जी आहे ही मोह किंवा माया म्हणजेच मोह, म्हणजेच शंकराची किंवा देवीची माया असं हिला म्हटलं जातं. ही लहानांपासून थोरांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांनाच आपल्या मोहपाशामध्ये अडकवून ठेवते. या मोहपाशातून मोकळं जर व्हायचं असेल तर त्या मायावती देवीला प्रसन्न करून घेता आलं पाहिजे, तरच ह्या मोहपाशातून सुटका होऊ शकते. पण ती गोष्ट वाटती तितकी सोपी नाही. त्या देवतेच्या प्रसन्नेसाठी, त्या देवतेला प्रसन्न करण्यासाठी जप करावा लागतो. प्रथम देवीची यथासांगपणे पूजा करायची व नंतर जप करायचा असतो. जप करताना मौनव्रत ठेवावं लागतं. आहार विहार ह्याच्यावरही नियंत्रण ठेवावं लागतं. अंतःकरण शुद्ध असावं लागतं. अशी पथ्ये पाळून मायावती देवीचा एकूण एक लक्ष असा जप करावा लागतो.
हा जप कोणीतरी असा वेदशास्त्र संपन्न अशा हुशार ब्राह्मणांकडून हा जप करून घ्यावा, म्हणजे ह्याच्यामध्ये चुका होत नाही असं ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. एखाद्या परिचित ब्राह्मणाकडून हा जप करून घेतल्यानंतर त्याला भोजन घालावं, यथाशक्ती दक्षिणा द्यावी आणि मग ह्या उपक्रमाची सांगता करावी, म्हणजे आपल्याला इच्छित अशी फलप्राप्ती होते असं त्यांनी सांगितलं. सप्तशतीच्या चरित्रामध्ये 700 श्लोक आहेत. त्याला आधारभूत असा नित्याचा शांतीसाठी करावायचा मंत्रवेद व्यासांनी सांगितला आहे. त्याच मंत्राचा जप करायचा असतो. त्यांनी जपासाठी सांगितलेला मंत्र हा संस्कृतमध्ये आहे आणि हा असा उपक्रम करण्याचे त्यावेळेच्या पंडितांनी सांगितले आहे. तेव्हा सुरत राजालाही त्यांनी हे सगळं सांगितलं. ही सर्व हकीकत सुरत राजाने व वैश्याने शांतपणाने ऐकून घेतली. नंतर मेधा ऋषींना विचारले, ही महामाया कुठून उत्पन्न झाली, तिचे स्वरूप कसे होते, ही ऐकण्याची आमची इच्छा आहे, तुम्ही ती पूर्ण करा अशी त्यांनी विनंती केली. त्यावर ऋषी म्हणाले, ठीक आहे, मी सांगतो ते तुम्ही शांतपणाने ऐका. एकदा श्री विष्णू शेषावर झोपलेले असताना त्यांच्या कानातील मळापासून मधु व कैटभ हे दोन राक्षस उत्पन्न झाले. ते भयंकर होते, दुष्ट होते. त्यांनी अनेकांना त्रास दिला, काहींना त्यांनी ठार मारले. तरीही त्यांच्या मनाचं समाधान मात्र काही झालं नाही. शेवटी त्यांचा डोळा ब्रह्मदेवावर गेला. ब्रह्मदेवाला मारून टाकावं अशी त्यांची इच्छा होती. ही गोष्ट जेव्हा ब्रह्मदेवांना कळाली, त्यांनी ती ऐकल्यावर त्यांना भीती वाटू लागली. ब्रह्मदेवांनी मग महामाया व भवानी यांना एक मनपूर्वक अशी आळवून विनंती केली व आपली अडचण सांगितली, आपलं गाऱ्हाणं मांडलं. ती दयाळू देवी जेव्हा ब्रह्मदेवांनी महामाया भवानी माता हिचं स्मरण केलं आणि तिची प्रार्थना केल्यानंतर मग ती देवी प्रगट झाली आणि ब्रह्मदेवाला त्या देवीने धीर दिला. नंतर तिने तिचं उग्र रूप धारण केलं व श्री विष्णूंच्या मनामध्ये तिने एक प्रकारची प्रेरणा दिली. त्यानंतर श्री विष्णुदेव हे योग निद्रेतून जागे झाले आणि श्री विष्णूंचं आणि मधु कैटभ यांचं जे आधीपासूनच युद्ध चाललं होतं ते जवळजवळ 5000 वर्ष चाललेलं युद्ध, आणि त्या युद्धामध्ये योगमायेने काय केलं की एक प्रकारची माया उत्पन्न केली, एक भुरळ मधु व कैटभ यांच्या मनामध्ये उत्पन्न केली आणि ते दोघेही त्या योगमायेच्या प्रभावामुळे, त्या भुरळ घातल्यामुळे, त्या मायेमुळे श्री विष्णूंना शरण आले. ते म्हणाले, हे भगवान, आम्ही आपणास शरण आलो आहोत. आतापर्यंत आम्ही अत्यंत दुष्टपणाने वागलो आहोत, पण आमचा अहंकार आता मात्र संपला आहे. तुम्ही सांगाल ते आम्ही प्रमाण मानू, आपण काय सांगतात ते करू. त्यावर श्री विष्णू म्हणाले, तुम्ही तुमचा हा दुष्ट अवतार जो आहे तो संपवा, तुम्ही मरण पत्करा, त्यातच तुमचे हित आहे. त्यानंतर मधु व कैटभ ह्या दोघांनीही श्री विष्णूंचं म्हणणं मान्य केलं, पण तोपर्यंत सर्व जग हे जलमय झालं होतं. तेव्हा ते भगवान विष्णूंना म्हणाले, जिथे पाणी नसेल तिथे आम्हाला मरण येऊ द्या. श्री विष्णूंनी मग त्यांना जवळ घेतलं, त्यांच्या कमरेपाशी धरून त्यांनी त्यांचं मस्तक, मधु कैटभ यांचं जे मस्तक होतं ते त्यांच्या कमरेपाशी धरलं आणि ते धडाच्या वेगळं केलं. अशा तऱ्हेने मधु कैटभ ह्या दैत्यांचा नाश झाला. त्यासाठीच या महामायेने अवतार घेतला. त्यांच्या मनामध्ये भुरळ, मधु कैटभ यांच्या मनामध्ये भुरळ आणि एक माया उत्पन्न केली. तर म्हणून हिला आदिमाया, आदिशक्ती असंही म्हणतात. तर हा जो पहिला अवतार होता देवीचा तो आपण बघितला. आणि हा पहिला अवतार घेऊन ब्रह्मदेवांचा या देवी मातेने आजवरचा जो मनस्ताप होता तो त्यांनी देवी मातेने कायमचा दूर केला, ब्रह्मदेवाचं रक्षण केलं. तर अशा प्रकारे हा पहिला अध्याय जो आहे श्रीदेवी महात्म्य कथासार मधील, अर्थातच श्री दुर्गा सप्तशती कथासार मधील मधु कैटभ वधाचा आपण आता श्रवण केला. धन्यवाद. जय गजानन माऊली, जय माता दी.